नमस्कार. अखंड असा महाकाय आपला हा भारत देश. या भारत देशामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे धर्म आहेत आणि या धर्मांचे असे वेगवेगळ्या प्रकारचे पवित्र असे ग्रंथ आहेत, पुराण आहेत. या भारत देशातील सर्वात प्राचीन असा धर्म म्हणजे तो हिंदू धर्म. आणि याच हिंदू धर्मामध्ये दोन असे महान ग्रंथ आहेत. ते म्हटलं म्हणजे महाभारत आणि रामायण. या दोन ग्रंथांना हिंदू धर्मामध्ये खूप पवित्र मानलं जाते, खूप मानाचे हे ग्रंथ आहेत. या दोन ग्रंथांपैकी एक ग्रंथ म्हणजेच महाभारत. हेच महाभारत नेमकं कोणी लिहिलं, नेमकी या महाभारत ग्रंथाची रचना कोणी केली, तर याच बाबतीमध्ये आपण आज थोडक्यात माहिती पाहणार आहोत. महाभारत या ग्रंथाची रचना वेद व्यास किंवा व्यासमुनी या ऋषींनी केलेली आहे.
तर याच महाभारत या ग्रंथाची लेखनशैली हे आपल्या हिंदू धर्मामधील दैवत ते म्हटलं म्हणजे गणेशजी या देवतेने या ग्रंथाची लेखनशैली केलेली आहे. जे या ग्रंथाचे रचनाकार आहेत ते म्हटलं म्हणजे वेदव्यास. यांना अजून एक दुसऱ्या नावाने ओळखलं जाते, ते म्हटलं म्हणजे कृष्ण दैवपायन. काय? कृष्ण दैवपायन. त्यांना कृष्ण याच्यासाठी म्हटलं जाते की त्यांचा जो रंग आहे हा रंग काळा होता आणि दैवपायन याच्यासाठी त्यांना म्हटलं जातं की दैवपायन या नावाचं भारत देशामध्ये एक बेट आहे. तर त्या बेटावरती <clears throat> या ऋषींनी खूप असं मोठं तप केलं होतं, खूप अशी मोठी तपश्चर्या केली होती, म्हणून त्यांना कृष्ण दैवपायन असं देखील म्हटलं जातं. पाराशर हे वेद व्यासांचे वडील आहेत, तर त्यांच्या आई त्या म्हटलं म्हणजे सत्यवती. वेदव्यास यांना पत्नी होती, त्या पत्नीचे नाव म्हटलं म्हणजे वाटिका. वेदव्यास मुनी आणि वाटिका या दोघांना एक अपत्य होते, त्या अपत्याचं नाव म्हणजे शुकदेव. <clears throat> तर अशा प्रकारे वेदव्यास चा या ठिकाणी <clears throat> इतिहास सांगता येईल. तर याच वेदव्यास मुनींनी आपलं जे महाभारत आहे <clears throat> या महाभारत ग्रंथाची रचना केलेली आहे आणि आपले जे गणेशजी आहे या गणेशजींनी या ग्रंथाची लेखनशैली केलेली आहे किंवा हा ग्रंथ त्यांनी ज्याप्रमाणे वेदव्यासांनी त्यांना सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी ते त्यांच्याकडून लिहून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे <clears throat> महाभारताचे रचनाकार आणि महाभारताची जे लेखणी केलेली आहे ते लेखक यांची आपण थोडक्यात माहिती पाहिलेली आहे.